नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील शक्तिपीठांना जोडणाऱ्या महामार्गाविषयी चर्चा करणार आहोत. तर महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्गाला गती मिळालेली आहे, त्यासाठी 20,787 कोटी रुपयांची तरतूद झालेली आहे. राज्याच्या पूर्वेकडील पवनार येथून ते पश्चिमेकडील पत्रादेवी या महाराष्ट्र गोवा सीमेला जोडणाऱ्या महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाला गती देण्यासाठी 20,787 कोटी रुपयांच्या तरतुदीस आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री devendrafadnavis होते. राज्यातील 12 जिल्ह्यांना जोडणारा हा द्रुतगती मार्ग 802.5 किलोमीटर लांबीचा असणार आहे. तर महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग राज्यातील वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, Kolhapur व सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यांना जोडणार आहे. पुढे तो कोकण द्रुतगती महामार्गास गोवा महाराष्ट्र सीमेवर जोडला जाणार आहे. या महामार्गामुळे राज्यातील प्रमुख शक्तिपीठे माहूर, तुळजापूर व Kolhapur तसेच अंबेजोगाई ही तीर्थक्षेत्रे जोडली जाणार आहेत. तसेच संतांची कर्मभूमी असलेले मराठी आद्यकवी अंबेजोगाई स्थित मुकुंदराज स्वामी जोगाई देवी तसेच 12 ज्योतिर्लिंगापैकी 2 औंढा नागनाथ व परळी वैजनाथ, महाराष्ट्राचे आराध्य पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर यासह कारंजा लाड, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर हे दत्त गुरूंची धार्मिक स्थळे जोडली जाणार आहेत. या महामार्गामुळे नागपूर ते गोवा हे 18 तासांच्या प्रवासाचे अंतर 8 तासांवर येणार आहे. या प्रकल्पाच्या भूसंपादनाकरिता हुडकोकडून 12,000 कोटींचे कर्ज मंजूर करण्यात आले आहे. या निधीतून सुमारे 7,500 हेक्टर भूसंपादन करण्यात येणार आहे. हा संपूर्ण प्रकल्प महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळामार्फत राबवण्यात येणार आहे. हा महामार्ग महाराष्ट्रातील शक्तिपीठांना एकत्र जोडण्याचा प्रयत्न असून त्यातून पर्यटन, वाहतूक व ग्रामीण भागाचा विकास साधण्याचे उद्दिष्ट आहे. मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.